यानंतरची बातमी कोकणामधून. कोकण किनारपट्टीवर उंच लाटांचा इशारा देण्यात आलाय. आज तीन पूर्णांक चार ते तीन पूर्णांक आठ मीटर उंच लाटा उसळतील. पुणे आणि सातारा घाट परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. कोकण किनारपट्टीवर उंच लाटांचा इशारा देण्यात आलेला आहे. तीन ते चार मीटर उंच लाटा उसळतील, त्यामुळे लहान होड्या समुद्रात नेऊ नयेत अशा असा इशारा भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्राने दिला. तर पुणे घाट, सातारा घाट परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शुभम उमाळे आपल्याला ह्या संदर्भातील माहिती देत आहेत. शुभम, आज उंच लाटांचा इशारा देण्यात आलेला आहे, तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सविस्तर.
तेजस, आपण बघू शकतो मान्सून सध्या संपूर्ण राज्यात आणि संपूर्ण देशात सक्रिय झालेला जो आहे तो दिसून येत आहे आणि त्याच अनुषंगाने आज कोकण किनारपट्टीवर तीन पॉईंट चार ते तीन पूर्णांक आठ मीटर इतक्या उंच लाटा ज्या आहेत त्या उसळणार आहेत आणि त्यामुळे मच्छीमारांना देखील सतर्कतेचा इशारा जो आहे तो हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. आणि खरं पाहायला गेलं तर पुणे सातारा घाट परिसरात ऑरेंज अलर्ट जो आहे तो देखील देण्यात आलेला आहे. सध्या मान्सून जो आहे तो सक्रिय झालेला आहे, त्यामुळे कोकण किनारपट्टी असेल किंवा घाटमाथ्यावर असेल ऑरेंज अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे आणि सदर मान्सून जो आहे पुढील एक महिना अशाच पद्धतीने सक्रिय जो आहे तो राज्यभरात असणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.